धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत आदिवासी प्रवर्गात समावेश करूनही मुख्यमंत्री महोदयांनी पंधरा दिवसात पेसा भरतीतील तरुणांना नोकरीचे आदेश दिले जातील असे सांगितले होते, परंतु वीस दिवसाचा कालावधी उलटून अद्यापही पेसा नोकर भरतीतील तरुणांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाही. निवड झालेल्या तरुण तरुणींना तात्काळ नियुक्ती आदेश देण्यात यावे. त्र्यंबकेश्वर येथील बिलव तीर्थ तलावात बुडालेल्या दोन मुलींच्या कुटुंबियांना आर्थिक स्वरूपात मदत मिळावी अशा मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर तालुका सकल आदिवासी समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्र्यंबकेश्वर मंदिर चौक, लक्ष्मी नारायण चौक, मेन रोड, तेली गल्ली, पाटील गल्ली मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोर्चा विसर्जित करण्यात आला. आदिवासी विकास संघटनेचे जिल्हाध्यक्ष बिरसा मुकणे यांनी याविषयी माहिती दिली.
एकनाथ शिंदे सरकारचं आणि तो पांडुरंग मे पांडुरंग मेरगळ धनगर समाजाचा शेमडा, त्याने आपल्या समाजाबद्दल अपशब्द वापरून आणि आदिवासी समाजाची अवकात काय आहे असं वक्तव्य केलं होतं. म्हणून आणि एकनाथ शिंदे यांनी आणि शंभूराज देसाई यांनी धनगर समाजाला लवकर लवकर आदिवासी समाजात सामाव सामावून घेऊ आणि जी आर काढू असं वक्तव्य केलं होतं. म्हणून त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने आणि सर्व संघटनेच्या वतीने तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि आणि राजकीय नेते आणि इतर सर्व सर्व सामाजिक कार्यकर्ते या मोर्चाला सहभागी झाले आणि मोर्चा यशस्वी केला. म्हणून मी आज सर्व त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि अशीच एकजूट तालुक्याची दाखवा. जर धनगर समाजाला आदिवासी समाजात जर आरक्षण जर दिलं तर आम्ही पूर्ण त्र्यंबकेश्वरच्या वतीने बंद पुकारू आणि हा ज्यावर पालघर रस्ता जातो तो घाटामध्ये एक पण गाडी जाऊन देणार नाही. हा त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने मी इशारा जाहीर करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
यानंतर तहसीलदार श्वेता संचेती या ठिकाणी उपस्थित राहून मोर्चेकरांच्या वतीने त्यांनी निवेदन स्वीकारले. यानंतर आदिवासी समाजाबाबत अपशब्द वापरणारे धनगर समाजाचे पांडुरंग मेरगळ यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध आदिवासी संघटनेचे जिल्हास्तरीय नेते, तालुक्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.